नमस्कार, मी जान्हवी, Face Yoga आणि EFT coach. हे चॅनल आपण बऱ्याच दिवसांपासून सुरू केलेलं आहे, पण मला बऱ्याच रिक्वेस्ट येत होत्या की मराठीत व्हिडिओ कर, म्हणून आज मी हा पहिल्यांदा मराठीत व्हिडिओ बनवते आहे. मराठी इंग्लिशमध्ये आहे. <laughs> सो होप तुम्हाला आवडेल. Face Yoga म्हणजे काय असतं एक्झॅक्टली? बऱ्याच जणांना माहिती आहे, पण बऱ्याच जणांना माहितीसुद्धा नाही आहे की काय आहे Face Yoga. Face Yoga हा योग प्रकारच आहे, पण आपण इथे फोकस करतो आहे चेहऱ्यावर. जेव्हा आपण चेहऱ्यावर मसाज करतो, चेहऱ्याच्या एक्सरसाइजेस करतो, चेहऱ्याला स्ट्रेच करतो, तेव्हा आपल्या चेहऱ्यामधनं ब्लड सर्क्युलेशन खूप छान फ्लो होतं. आणि जरी आपण चेहऱ्यावरच वर्क करतो, चेहऱ्यावरच काम करतो, तरी पण त्याचा इम्पॅक्ट पूर्ण बॉडीवर होतो आणि त्यामुळे आपल्या फिजिकल आणि मेंटल लेवलवर खूप छान इम्पॅक्ट पडतो. मानसिकरित्यासुद्धा तुम्हाला इतकं शांत आणि खूप रिलॅक्स फील होतं, खूप सुंदर वाटतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला पण हा प्रवास माझ्यासोबत करायचा असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी नेक्स्ट व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझ्या नेक्स्ट व्हिडिओसाठी तयार राहा, कारण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगेल की ज्या तुम्ही डेली लाईफमध्ये यूज करू शकता. रोजच्या धकाधकीच्या जीवनात खूप घाई असते आपल्याला, आपण काही इतका वेळ नसतो आपल्याला की स्वतःवर खर्च करू शकू आपण. तर त्याच्यामुळे मी एकदम छोट्या छोट्या सिम्पल ट्रिक्स शेअर करेल तुम्हाला की ज्या तुम्ही रोज यूज करू शकता. घाईघाईतसुद्धा कुठेही बसूनसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी काही रेस्ट्रिक्शन नाही आहे की तुम्ही शांतच बसायला हवं, तुम्ही सगळे कामं सोडूनच बसायला हवं. तुम्ही TV पाहतानाही करू शकता, तुम्ही प्रवासातही करू शकता, तुम्ही कारमध्ये कुठे जात आहात तर मागे बसूनसुद्धा, ड्राईव्ह करताना नका करू, फक्त मागे बसूनसुद्धा करू शकता. <laughs> तर अशा मी ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही मला फॉलो करा आणि येस, आपण ही जर्नीसोबत सुरू करूया. Thank you.